या कडाक्याच्या थंडीत सुरुक सुरुक प्यायला असा पांढरा रस्सा किती मस्त ना. तर एक भांडं घेतलं, दोन मोठे कांदे त्यामध्ये परतवून घेतले, थोडासा कांदा साईडला ठेवला आणि त्याच कांद्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकून छान मिक्स करून घेतलं. मीठ आणि हळद छान मिक्स झाल्यानंतर वरतून मटण टाकलं आणि ते पण छान मिठाच्या पाण्यात परतवून घेतलं. आता इथं पाणी नाही टाकलं, असंच ताट ठेवायचं आणि ताटावरती पाणी ओतून ना आपल्याला 20 मिनटं वाफवून घ्यायचं. 20 मिनटात वरचं पाणी पण उकळतं आणि खाली मटणाला स्वतःचं पाणी पण सुटतं. असंच करत आपल्याला परत पाणी ओतायचं आणि तेच पाणी आपल्याला त्या भांड्यात ओतायचं. आता मी मसाला घेतला होता, खोबरं, आलं लसूण पेस्ट आणि थोडंसं मगसबी आणि काजू मी भिजत ठेवले होते. सर्वप्रथम आधी मी दूध काढून घेतलं खोबऱ्याचं, त्यानंतर मग हे काजूची पेस्ट आणि तेलात परतवलेला कांदा, त्याचसोबत एक मिरची घालायची आणि वाटून घ्यायचं आहे. आता भांड्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकायचं, काही खडे मसाले टाकायचे आणि छान परतवून घ्यायचं. एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आणि आपण जी पेस्ट केली होती ना, काजू आणि मगजबी, तीळ वगैरे घातले होते आपण, ती पेस्ट यामध्ये घालून ना छान परतवून घ्यायचं. आता यामध्ये आधी आपण मटणाचं जे शिजवलेलं पाणी होतं ना ते आधी मिक्स करायचं आणि थोडासा गरम मसाला घालून एक उकळी काढून घ्यायची. आता उकळी काढल्यानंतर नंतर शेवटी आपण नारळाचं दूध ओतायचं आणि फक्त गरम करून घ्यायचं आहे. आपल्याला नारळाचं दूध घातल्यानंतर उकळी काढायची नाही आहे. चवीनुसार मीठ टाकलं आणि कोथिंबीर टाकली. आता या स्टेजला गॅस बंद करायचं. जास्त आपण उकळी काढली ना आपलं नारळाचं दूध फुटू शकतं, त्यामुळे उकळी अजिबात येऊ द्यायची नाही. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपला जो पांढरा रस्सा आहे ना काय मस्त असा बनला होता, चवीला पण आणि दिसायला पण. चला मग पटकन लाईक करा आणि या.